विटा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भीषण अपघाताने विटा परिसर सुन्न झाला आहे. मालवाहू डंपर व दुचाकी यामध्ये झालेल्या अपघातामध्ये दुचाकीवर बसलेली महिला ट्रकच्या चाकाखाली चिरडून जागीच ठार झाली आहे. तसेच दुचाकीस्वार गंभीर जखमी असून रुग्णालयात उपचार घेत असल्याची माहिती मिळते आहे. विटा छत्रपती शिवाजी महाराज चौक, सांगली रोड, रेणुका माता मंदिराजवळ हा अपघात झाला असून या अपघातात मृत्यू पडलेली महिलेची दुर्धर अवस्थेने प्रत्येक विटेकराचे मन हेलावून जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच मायणी सांगली रस्ता व कराड खानापूर रोडवर असलेली प्रचंड वाहतूक कोंडीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या अपघातास वाहतूक कोंडीकडे दुर्लक्ष करणारे प्रशासनच जबाबदार आहे, असे सामान्य नागरिकांच्यातून बोलले जात आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.